कित्येक ज्या ज्या गावात शिवसेना वाढली, ज्या ठिकाणी सरपंच झाले, ग्राम पंचायत सदस्य झाले, अशा लोकांना किती छळलंय, किती त्रास दिलाय. त्याचबरोबर जे त्यांच्याबरोबर त्यांनी सामावून घेतले त्यांना त्यांनी बीसीसीच्या मार्फत आम्हापास कर्ज वाटप केलं. त्यांच्या सेक्रेटरीच्या माध्यमातून अशा व्यक्तींना हेरून जाणून बुजून दारू आणि मुडलिम या ठिकाणचा त्यांना सहवास करायला लावला आणि ती लोक कर्जबाजारी झाली.
हनुमंत हनुमंत.
आणि त्याच व्यक्तीला आज ज्या बुडीत शिवसेना आहे त्या बुडीत शिवसेनेचं तिकीट मिळालेलं आहे आणि त्या बुडीत शिवसेनेच्या वतीनं ते दारोदारी जाऊन या ठिकाणी ज्या तालुक्यातल्या शिवसेना संपवलेल्या आहेत त्या त्या पाया पडून मतदान मागत आहेत. किती दुर्दैवाची गोष्ट आहे हे लक्षात घेतली पाहिजे. त्याचबरोबर ज्या उद्धव ठाकरेंनी संजय राऊताचं ऐकून या महाराष्ट्रातली शिवसेना संपवली, त्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांनी एक स्वाभिमानी शिवसेनेचे सर्व आमदार एका ठिकाणी घेऊन शिवसेनेची खरी शिवसेना, धनुष्यबाण असणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्या सान्निध्यात आहे आणि त्यांच्याबरोबर काम करत आहे. आणि त्याच शिवसेनेची उमेदवारी आपल्या राजभाऊ राऊत यांना मिळालेली आहे. ज्या राजभाऊ राऊतांनी शिवसेनेसाठी प्रचंड असं काम केलेलं आहे, पण ज्या उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंना त्रास दिला, भुजबळला त्रास दिला, नारायण राणे बरोबर राजभाऊंनी शिवसेना सोडली होती त्यावेळेला. परंतु आज खऱ्या शिवसेनेचे स्वरूप या ठिकाणी निष्पन्न झालेला एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यातून, त्यामुळं राजभाऊ राऊत यांना या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी मिळालेली आहे. आणि हे महाराष्ट्रात आमच्या तालुक्यात पहिल्यांदा पहिल्या यादीत नाव झालं. अरे तुमच्याकडे कुणीच नव्हतं, राजभाऊ राऊत यांची उमेदवारी अख्ख्या महाराष्ट्रात पहिल्यांदा जाहीर झालेली आहे एवढं मी सांगतो. कारण तिन्ही पक्षाची अशी मागणी होती की राजभाऊने आमच्या गटात आमच्या पक्षात उभं राहावं आणि हा गनिमी कावाचा भाग असून या शिवसेनेविरुद्ध शिवसेना ही या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळं आपण या तालुक्याच्या बाबतीत बघत असताना माननीय राजभाऊ राऊत यांनी संपूर्ण तालुक्याच्या विकासासाठी प्रत्येक गावामध्ये असं एकही गाव तालुक्यातलं नाही की त्या ठिकाणी दोन तीन चार पाच दहा वीस पंचवीस शंभर कोटीपर्यंत प्रत्येक गावाला निधी देण्याचं काम केलेलं आहे. याच्या अगोदर यांची सहा सहा टर्म झाली, कधीतरी यांचा एखादा रस्ता ग्रामपंचायतीचा व्हायचा, परंतु आपण सर्व गावकऱ्यांनी बघितलेलं आहे की या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये पानगावचा चेहरा तो चेहरा बदलण्याचं काम, संपूर्ण गावाचं कॉन्क्रिटीकरण, सुशोभीकरण या ठिकाणी माननीय राजभाऊ राऊत यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालेला आहे. ही आरसा आहे, ही बनवाबनवी नाही. त्याचबरोबर तालुक्यातनं या ग्रामीण भागामध्ये साठवण साठवण तलावाची निर्मिती केलेली आहे. आपण बघत आहात पानगावमध्ये एक नंबर पाझर तलाव, जोटिंग बाबाचा तलाव, त्याचं साठवण तलावामध्ये रूपांतर झालेलं आहे. हा तलाव पाझर तलाव असताना दोन ते तीन महिन्यामध्ये खाली होत होता, रिकामा होत होता, परंतु आज हा तलाव पूर्ण भरून काठोकाठ भरलेला आहे. आणि त्यामुळं जोटिंग बाबा ते नदीपर्यंतचा भाग तो जो वडा वाहतोय तो संपूर्ण बागायती क्षेत्र होणार आहे, कारण वडाच पाण्यापर्यंत होणार आहे. त्यामुळे या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की जो माणूस सर्व शेतकऱ्यांचं कल्याण बघतोय, सर्व सल्ला शेतकऱ्याची उन्नती बघतोय, असे शेत नेत्याच्या मागे आपण खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. त्याचबरोबर संपूर्ण तालुक्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ पस्तीस साठवण तलाव निर्माण केलेले आहेत. पानगावमध्ये आणखीन पाच पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वांच्या महिलांची आवडती योजना अशी एक लाडकी बहीण योजना आहे. या ठिकाणी पुढील पाच वर्ष पुढील पाच वर्षासाठी आतापर्यंत दीड हजार रुपये येत होतं, पण इथून पुढे सरकार आल्याबरोबर त्या महिलांना एकवीसशे रुपये महिना येणार आहे. प्रत्येक महिलेला एकवीसशे रुपये मिळणार आहे. समोरच्या काँग्रेसवाल्यांनी महाविकास आघाडीने जाहीर केलं आम्ही तीन हजार देऊ, परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की कर्नाटकमध्ये त्यांनी योजना आहे, काँग्रेसचं शासन आहे, त्या ठिकाणची योजना बंद पडलेली आहे. छत्तीसगडमध्ये त्या योजना बंद पडलेली आहे. त्याचबरोबर हिमाचल प्रदेशात त्यांनी पंधराशे रुपये महिलांना द्यायचं ठरवलेलं होतं, परंतु त्या ठिकाणी देखील ही योजना बंद पडलेली आहे. त्यामुळं ज्या विचाराचं केंद्र सरकार आहे त्याच विचाराचं महाराष्ट्रामध्ये सरकार असणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये त्या विचाराचं सरकार असताना आपण आपला आमदार सुद्धा महाराष्ट्र सरकारमध्ये महायुतीच्या माध्यमातून आपलं देणं हे आपलं कर्तव्य ठरणार आहे. त्यामुळं आपणा सर्वांना माझी विनंती आहे की राजभाऊ राऊत असं खंबीर नेतृत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे आणि आपण सर्वांनी एकजुटीनं आपापसातलं मतभेद बाजूला सारून या ठिकाणी आपल्या गावची प्रगती झाली पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे, तालुक्याचा विकास झाला पाहिजे. गावची प्रगती झाली म्हणजे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. त्यामुळं सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण येत्या वीस तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय आमदार राजूभाऊ राऊत यांना प्रचंड अशा मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आबासाहेब आवारे सर यांनी आपले विचार व्यक्त करायचे.
दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय राजेंद्र विठ्ठल राऊत या बार्शीचे अतिशय चांगल्या प्रकारचा ज्या माणसानं विकास केलेला आहे, आज आपण बघतोय समाजामध्ये वावरत असताना या बार्शी तालुक्याचं एक नंदनवन झालेलं आहे. मग नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल किंवा ग्रामीण भाग असेल, आज सर्वांना विशेष असं वाटतंय की राजाभाऊंना फक्त अडीच वर्षच मिळालेत या सत्तेमध्ये असताना, आणि अडीच वर्षामध्येच चार हजार कोटीचा निधी आणलेला आहे आणि आपल्या पानगावला साडे तेरा कोटीचा निधी आलेला आहे. सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जे काय आपल्या पानगावचा जवळजवळ सात वर्ष झाली आपल्या ताब्यात ग्रामपंचायत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा कारभार या ठिकाणी चालू आहे. आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्यासारख्या धनगर समाजाला ज्या भाजप असेल, शिवसेना असेल किंवा महायुती असेल यांनी पाच ते सहा उमेदवार या ठिकाणी उभा केलेले आहेत. मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की परवा गोपीचंद पडळकर हे जतमधून निवडणूक लढवत आहेत, कर्जत जामखेडमधून राम शिंदे लढवत आहेत. तुम्हाला गेल्या वर्षीचा किस्सा सांगतो की विद्यमान आमदार नारायण आबा पाटील करमाळ्यातून निवडून आले होते, परंतु केवळ धनगर समाजाचा असल्यामुळं त्यांना डावलून त्या ठिकाणी रेश्मी बागल यांना तिकीट देण्यात आलं आणि जतमधून उभे असलेल्या धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी नरखेडचे उमेश पाटील गेले होते आणि त्यांनी जाहीर सभेत धनगर समाजाला धनगराचा आवाज म्हणून असा निषेध बोललेले आहे ते. म्हणजे या ठिकाणी मी सांगितलं की उमेश पाटील तुम्ही तुमच्या पद्धतीने बोला, कारण समाजाला ज्या व्यक्तीला कुठल्या समाजात जन्माला जायचं हे काय कोणाच्या हातात नसतं, परंतु एक धर्म धनगर समाजाचा माणूस म्हणून त्याची अवहेलना करू नका. आणि मी तमाम धनगर बांधवांना सांगू इच्छितो की या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपण मतदान करायचं नाही, कारण एखादा माणूस जर समाजाविषयी बोलत असेल तर आपण ती कितपत सहन करायचं. त्याच्यामुळे मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की धनगर बांधवांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही, कारण ते जातीवर बोलतात. जातीवर बोलण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? हे इथून पुढे खपवून घेतलं जाणार नाही. त्यामुळे मी आवर्जून सांगतो की बार्शी तालुक्यातील तमाम धनगर बांधवांना सांगू इच्छितो की उद्या साडे अकरा वाजता आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते राजूभाऊ राऊत यांना बार्शी तालुक्यातून पाठिंबा देण्यासाठी वैरागमध्ये मातोश्री मंगल कार्यालयामध्ये बैठक या ठिकाणी बोलवली आहे. सर्वांना विनंती करतो मी, सर्व बार्शी तालुक्यातील ग्रामीण व शहर या ठिकाणी ऐकत असणाऱ्या सर्वांना धनगर बांधवांना सांगितलं की सर्वांनी उद्या साडे अकरा वाजता द्या वैरागमध्ये जमायचंय आणि आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते राजूभाऊ राऊत यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि त्यांना निवडून आणायचंय. सन्माननीय आमदार राजूभाऊ राऊत यांची निशाणी आहे धनुष्यबाण, त्यांचं चिन्ह आहे तीन नंबरला. तीन नंबर या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मताने विजय करायचंय. या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, व्यासपीठावर सर्व मान्यवर, आपल्या तालुक्याचे लाडके विकासरत्न आमदार माननीय राजूभाऊ राऊत साहेब, खरंच अडीच वर्षामध्ये एवढा निधी आम्ही आता पंधरा दिवस झालं भाऊंबरोबर मी फिरतोय, भाऊंना सुद्धा लक्षात आलं नाही की आपण या गावाला किती निधी दिलाय. लोक सांगायला लागली भाऊ ते विसरलं, इकडे एक दहा लाख दिले आहेत, इकडे वीस लाख दिले आहेत, म्हणजे भाऊंना सुद्धा आठवणा गेलं की आपण निधी किती दिलाय ते. आपल्या बी गावाला जवळजवळ काका तेरा कोटी रुपये आहे ना, तेरा कोटी रुपये निधी निधी दिलेला आहे. ह्याच्या अगोदर जी कामं होती विरोधी पक्षाची त्यांनी कधी असे निधी दिलेले नाही. आणि आता सध्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत की माझ्या लाडक्या बहिणींना जे खर्चासाठी पैसे मिळत नसायचे आणि यावर्षी जी दिवाळी खरंच लाडक्या बहिणीची आनंदात गेलेली आहे, त्यांच्या हातामध्ये पैसे आलेले आहेत आणि त्यांनी पण आपापल्या लहान मुलांना काय फटाके असतील, स्वीट बनवण्यासाठी काय काय ना काय त्यांचा उपयोग झालेला आहे. आणि मध्यंतरी आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर, आता मला सुद्धा समजलं नाही की आपल्या खात्यावर कुठनं, मी आमच्या मुलाला विचारतो महेशला, अरे पैसे कुठले आले तीस चाळीस हजार माझ्या खात्यावर, म्हणजे खरंच कळत नव्हतं आपल्याला की खात्यावर पैसे कुठले आले. म्हणजे एवढं ह्या भाजप महायुती सरकारनं एवढे पैसे आपल्या शेतकऱ्यांसाठी केलेले आहेत. आणि लोकसभेचं इलेक्शन जे असतंय त्या इलेक्शनला लोक थोडंसं ह्या पद्धतीनं चाललेलं असतंय, थोडासा अपप्रचार केला होता, नरेटिव्ह पसरलं होतं, त्याच्यामुळं थोडंसं हे झालंय. तरी माझ्या पानगावातील सर्व सुज्ञ मतदार बंधूंना विनंती आहे की आपल्या पानगावमध्ये पाणी जवळजवळ ते साठवण तलावामध्ये पडणार आहे, उजनीचं पाणी येणार आहे आणि जास्तीत जास्त माझ्या मते सत्तर ते ऐंशी टक्के आपल्या गावचं शिवार पाणी पिणार आहे. त्याच्यामध्ये आपण असं म्हणणार नाही की सगळ्या विरोधकांच्या जमिनी आहेत, आपल्या जमिनी आहेत, तिथं असं म्हणणार नाही की आमच्या आमदारांनी आणलंय आमचंच पाणी, असं नाही. सगळ्यांसाठी आमदार साहेबांनी काम केलेलं आहे. तसेच दोन वर्षापूर्वी दयानंद गाडे सरपंच असताना लाईटचा प्रश्न मिटलेला आहे, रस्त्याची कामं चालू झालेली आहेत चांगली. आणि आता सध्या ज्येष्ठ नेते आपले काका यांचं तर सर्वांची संबंध चांगले आहेत आणि मनमिळाऊ स्वभाव आहे. आणि काकांच्याकडे कोणीही अर्ध्या रात्री जरी फोन काकांना केला तर काका कधी कोणाला उर्मट भाषा वापरत नाही, सगळ्याला गोड बोलून काम करतात. त्यांच्या याच्यातून देखील पानगावचा विकास निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकऱ्यांनी माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी विकास कामाला प्राधान्य द्या. जे विरोधात काम करतात त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की आपण मत चांगल्या व्यक्तीला द्यायला पाहिजे. आपण विरोधकावर टीका करणार नाही, परंतु आपण आपल्या विकासरत्न राजाभाऊ राऊत यांच्या कामावरती तुम्ही समाधानी असाल तर भरघोस मतदान आपण पानगावमधून द्यावं, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि येत्या वीस तारखेला मशीन नंबर एक आणि तीन नंबर क्रमांकाला आपलं राजेंद्र विठ्ठल राऊत यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, त्याच्या समोरील बटन दाबून प्रचंड मताने आपण निवडून द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपल्या गावचे सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य नंदाकाका देशमुख यांनी आपले विचार व्यक्त करायचे.
सन्माननीय स्टेज आणि समोर उपस्थित असलेले सुज्ञ मतदार बंधू भगिनी, आज या ठिकाणी बार्शी विधानसभा महायुतीचे एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेचे उमेदवार म्हणून आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार विकासरत्न माननीय राजाभाऊ राऊत यांना उमेदवारी मिळालेली आहे.
तर गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय राजाभाऊ राऊत यांनी जवळजवळ तेरा ते चौदा कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि तो जे कामं मंजूर झालेले ते कामं पूर्ण झालेले आहेत. आणि अजूनही पानगाव ते काळेगाव भैरवा मंदिरासाठी चाळीस लाख रुपये, पाणी पुरवठ्यासाठी साडेचार कोटीचा निधी, साठवण तलावासाठी सव्वा चार कोटीचा निधी, ते काम पूर्ण झालेलं आहे. आणि अजून तीन ते चार साठवण तलाव मंजूर आहेत. अजून कोट्यावधीचा निधी आमदार साहेबांनी आपल्या गावासाठी मंजूर केलेला आहे आणि ती कामं लवकरच मंजूर लवकरच पूर्ण होतील आणि ही आचारसंहिता झाल्यानंतर ही कामं चालू होणार आहेत. तसंच खंडोबा मंदिरापासून ते पाण्याच्या टाकीपर्यंत पथदिवे म्हणजे लाईटची व्यवस्था याकडे ते त्याकडेला केली जाणार आहे आणि ती आचारसंहिता संपल्यानंतर एक आठ ते पंधरा दिवसाचं ते काम चालू होणार आहे. आणि अशा प्रकारचं कर्तव्यदक्ष विकासरत्न माननीय राजाभाऊ राऊत यांनी तालुक्यासाठी जे काही केले ते अगदी उघड आहे. शहरासाठी विचार करा, तालुक्यातल्या तालुक्यातल्या रस्त्यांचा विचार करा. आज पानगाव सोलापूर, बार्शी सोलापूर रस्ता किती सुंदर झालेला आहे. बार्शी कुर्डवाडी, बार्शी येरमाळा, बार्शी तुळजापूर या रस्त्याची सुद्धा कामं जवळजवळ तालुक्यातले सगळे पूर्ण रस्ते पूर्ण होत आलेले आहेत आणि अजून बरेचसे रस्ते मंजूर झालेले आहेत. आणि त्यांचे एक स्वप्न आहे की आपला तालुका हरित क्रांती झाला पाहिजे, आपला तालुका पूर्णपणे बागायत झाला.